हॅलो, नमस्कार मंडळी. आता आपल्याला ही करंजी बनवायची आहे. दिवाळी पण जवळ आलेली आहे. पाहून घ्या किती सुंदर करंजी झालेली आहे. कलर पण छान आहे एकदम. पाहून घ्या, अशीच आपल्याला आता बनवायची आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. पाहून घ्या, मी ह्या कलरची बनवणार आहे. अशा कलरची ही सुई लागणार आहे आपल्याला. हे पहा, हे पहा, ही सुई लागणार आहे आपल्याला. ही आपली नेहमीसारखी कैची लागणार आहे. नेहमीच लागते आपल्याला कैची कटिंग करायला. आणि आपल्याला आता बनवायला घ्यायची आहे करंजी. त्याच्यासाठी हे बघा, ह्या मी धागा वापरलेला आहे. आता ही सुई मी अशी ठेवली, अशी फिरवायची आपल्याला खाली. आणि 1 2, ती पहिली सोडूया आपण. 1 2 3 4 आणि 1 5. 5 साखळ मी ओढलेली आहे याच्यावर. मग आता हे पहिली जे स्टार्ट केलेलं आहे ना, तिथून आपल्याला हे जॉईन करायचं आहे. हे पहा, जॉईन केलं आहे मी. आता आपल्याला एक साखळ ओढायची, हे 2 साखळ, आणि हे असं घ्यायचं आहे. सुईवर धागा घेऊन बाहेर घालून आतमध्ये पुन्हा ओढायची आहे. हे पहा, 1, हे बघ, हे दोनातून काढायचे आहे, ह्या दोनातून काढायचे आहे. पुन्हा अशी सुईवर साखळ घ्यायची आहे, असं बाहेर काढायचं आहे सुई. हे दोनातून, ह्या दोनातून पुन्हा पण तसंच घ्यायचं आहे. हे पहा, हे दोनातून काढलं आहे, ह्या दोनातून काढलं. असे किती खांबा झाले आपले? 1 2 3 4 झालेत ना. 5 6 7 8 9 10, पूर्ण 10 झालेले आहेत आपले. हे पूर्ण दाखवते तुम्हाला. 10 11 आणि 12, हे आपले 12 झालेले आहेत. आपल्याला काय करायचं आता, हे पहा, हे हे दिसतंय ना हा खांब पहिलावाला, ह्याच्यात आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे.
सुईवर धागा नाही घ्यायचा आहे आपल्याला, असं जॉईन करून घ्यायचं आहे. आता वर पुन्हा 1 2 3 अशी साखळ वडली मी. पुन्हा घेतलेला आहे धागा सुईवर आणि हे बघा अजून एक दाखवते साखळ तुम्हाला मी. 1 2 असं हे आपल्याला करायचे आहेत आता. पहा, आता आपल्याला मोजायचे आहेत किती झालेत खांब. आपले सिंगल खांब घेतलेले आहेत मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 21 झालेले आहेत. आता आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे, पाहून घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. परत तसेच आपल्याला साखळ वडायचे 1 2 3 3 साखळ वडले की काय करायचं आपल्याला, त्याच्यामध्ये डबल घालायचं आहे, त्याच्यातच डबल घालायचं आहे. आणि हे दोनाचा एक खांबा झालेला आहे, पाहून घ्या. दोनाचा एक खांबा झाला आहे. 3 4 हे आपल्याला 4 झालेले आहेत ना. आपले हे गोल करून घ्यायचं आहे परत इथपर्यंत. हे पाहून घ्या, हे पाहून घ्या. सुईवर मी धागा घेतलेला आहे. 3 आलेले आहेत, हे पहा 3 आलेले आहेत सुईवर धागे. दोनातून वडायचं आहे, परत दोनातून वडायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे. हे आपल्याला जॉईन करायचं आहे. पाहून घ्या कसं झालं आहे ते. पुन्हा तसंच आपल्याला घ्यायचं आहे 1 2 3 आणि सुईवर धागा घ्यायचा आहे आपल्याला. परत त्याच जागेमध्ये आपल्याला डबल खांबा केला मी, पाहून घ्या. परत तसंच सुईवर धागा घ्यायचा आहे आपल्याला. इथे पण आपल्याला दोनातून काढायचं आहे, पुन्हा दोनातून काढायचं आहे. अशीच प्रोसेस आहे, पाहून घ्या. पुन्हा सुईवर धागा घेतला मी, पुन्हा दोनातून काढलं आहे, पुन्हा दोनातून काढलं आहे, बघून घ्या. आता त्याच्यावर मला डबल घालायचं आहे, मी डबल घातलेलं आहे बघा. परत सुईवर धागा घेतला आहे मी, पुन्हा एकदा 3 आले सुईवरती, मग दोनातून काढलं, पुन्हा दोनातून काढलं. हे असं आपल्याला पुरं गोल राऊंड करून घ्यायचं आहे. हे पाहून घ्या किती राऊंड झाले आपले, 1 2 3 आणि चौथा राऊंड आहे चालू आपला. त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, सुईवर धागा घ्यायचा आहे, असं बाहेर काढायचं आहे, दोनातून एकदा काढायचं आणि परत दोनातून एकदा काढायचं आहे. हे आपला चौथा राऊंड संपतोय. आता ह्या धाग्यातून सुई आपल्याला बाहेर आतमध्ये बाहेर खेचायची आहे आणि हे अशी काढायची आहे. आता पुन्हा आपल्याला 1 2 3 परत हे असंच घ्यायचं आहे आणि परत ह्याच टाक्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, पुन्हा बाहेर काढायचे सुई. हे पहा, आता काय करायचं आपल्याला, परत सुईवर धागा घ्यायचा आहे आणि हे पाहून घ्या, ह्याच्यामधून परत ही सुई दोनातून दोनातून बाहेर काढायची. पुन्हा एक साखळ मी घेतली पहा, ह्याच्यावर 2 आलेले आहेत, त्याच्यातून आपल्याला इथं घालायचं आहे. हे पहा, पाहून घ्या, इथं घालायचं आहे, इथून बाहेर ज्या धागा आतमध्ये खेचायचा आहे, त्याच्यानंतर ह्या दोनातून काढायचं आहे, त्याच्यानंतर ह्या दोनातून काढायचं आहे. पुन्हा आपल्याला सुईवर धागा घ्यायचा आहे, पाहून घ्या, पुन्हा हा टाका आहे बघा, इथून घ्यायचा आहे, आतमध्ये खेचायचं आहे, ह्याच्यावरती आले 3, ते दोनातून घ्यायचं आणि दोनातून घ्यायचं, असं आपल्याला हा पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. हा आपला कितवा राऊंड आहे आपल्याला बघायला लागेल मोजून. आपल्याला आता इथं जॉईन करायचं आहे, पहा, हे पाहून घ्या. आता इथं आपल्याला जॉईन करायचं. जॉईन कसं करायचं आहे तर सुई सिंगल घ्यायची, अशी धागावरती नाही घ्यायचं आपल्याला, करून हे साखळीमध्ये घालायचं आहे आणि इथून धागा बाहेर काढायचा आणि हे असं जॉईन करायचं आहे, पाहून घ्या. मग आता आपले राऊंड किती झाले मोजूया, पाहून घेऊया आपण. 1 2 3 4 आणि 5. आपला सहावा एक राऊंड बाकी आहे अजून. 1 2 आणि 3, हे 3 घेतले, ह्याच्यावर धागा घेतला सुईवर, पुन्हा त्याच काढलं बाहेर, पुन्हा सुईवर मी धागा घेतला. आता ह्या दुसऱ्या खांबा, आपला दुसरा खांबा करायचा आपल्याला. हे पहा, ह्याच्यामधून घ्यायचं आहे बाहेर. हा मी आता गोल पूर्ण सहावा राऊंड करून घेते आणि तुम्हाला भेटते. हे आपल्याला आता लास्टचं आहे, हे आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचं आहे.
बघा, जॉईन केलेलं आहे मी आणि दोन साखळ पण घेतलेली आहे ती जॉईन करून. तर आपल्याला काय करायचं आहे, हे आहे ना असं आपल्याला हे पाहून घ्या, असं झालेलं आहे. तेव्हा आपल्याला आता जो आकार आहे ना करंजीचा, हा असं जॉईन करून घ्यायचा आहे. पहा किती सुंदर झाली आहे, पाहून घ्या. अशी पण ठेवू शकता तुम्ही, पण त्याला आपले थोडंसं आपण शो करून घेऊया. हे तीन साखळ वडली मी आणि ही इथून हे पाहून घ्या, हे दोन्ही जॉईन करून असं आपल्याला वडून घ्यायचं आहे. 1, 2 आणि 3. पुन्हा तसंच करायचं आपल्याला. इथं आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे, शो करून घ्यायचं आपल्याला असा. पुन्हा 1, 2, 3 असं 3 3 घेऊ आपण आणि हे जॉईन करून घ्यायचं आहे. पाहून घ्या, म्हणजे हे शो होईल आपला आणि खूप सुंदर दिसेल करंजी आपली. थोडंसं मी करते आणि दाखवते. हे पहा, ही एवढी करंजी झालेली आहे आपली. आपल्याला ह्याच्यामध्ये आता कॉटन भरायचा आहे. तो कसा भरायचा मी तुम्हाला दाखवते. हा पहा, हा कॉटन आहे. हा असा असा घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि जेवढा लागेल तेवढाच घालायचा आपल्याला, कमी जास्त. त्याच्यामध्ये केवढा बसतो आपण बघू. आणि असा बोटाने हलक्या हाताने करायचं आहे, एकदम असं करायचं आपल्याला. आणि ह्याच्यापेक्षा जास्त होतं तुम्ही भरू शकता, पण कमी बरा दिसतो, जास्त नको आहे, थोडा बरा वाटतो जरा. आणि मग हे असं पूर्ण गोल करून घ्यायचं. अजून थोडासा घालते मी. हे पहा, हे आपलं झालेलं आहे एवढं. मग आपल्याला आता काय करायचं, हे बंद करून घ्यायचं आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा मैत्रिणीमध्ये, आणि नवीन चॅनलमध्ये नवीन असाल तर तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपल्याला ही सुई अशी घ्यायची, अशी फिरवून घ्यायची आहे. पुन्हा काय करायचं आपल्याला, 5 साखळ घ्यायची. 1, 2, 3, 4, 5. 5 साखळ घेतल्यावर काय करायचं हे पाहून घ्या, ह्याच्यामधून असं काढायचं आहे. पुन्हा हे सुईवरून असा खेचून घ्यायचं आहे आपल्याला धागा आणि ही करंजी अशी फिरवायची आणि अशी काढायची हे सुई. 1, 2, 3, 4, 5. हे 5 काढल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, पुन्हा हे सुईमध्ये धागा घ्यायचा आहे असा खेचून वरती आणि हा धागा ह्या साखळीमधून फिरवायचा असा. पुन्हा 1, 2, 3, 4, 5. त्याच्यानंतर आपल्या ह्या साखळीमधून ह्या साखळीत घालायचं आहे आपल्याला आणि सुईवर धागा घ्यायचा आहे आणि सुईवरचा धागा आपल्याला असा खेचायचा आहे. पुन्हा काय करायचं आहे, 1, 2, 3, 4, 5. पुन्हा हे लासं आहे आपलं, हे पाहून घ्या मैत्रिणींनो, हे पहा. आणि हे असं आपल्याला खेचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, एक साखळ घ्यायची आपल्याला आणि अशी ओढायची आहे. म्हणजे ही आपली करंजी रेडी झालेली आहे. आपल्याला काय करायचं, इथून कटिंग करायचं आहे. कटिंग केल्याच्यानंतर हा धागा खेचून घ्यायचा आपल्याला. आणि करंजी कशी झाली मला सांगा तुम्ही, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका मैत्रिणींनो. थांबा, तुम्हाला करंजी कशी झाली ते दाखवते. आपल्याला हा धागा ना कटिंग करायचा आहे, थोडासा बाहेर दिसतो तो. आणि खूप सुंदर पद्धतीत झालेली ही करंजी पाहून घ्या. पहा किती मस्त झालेली आहे. आणि ही आपण पहिली बनवलेली होती, म्हणजे आपले झाले किती, एकूण 2 झालेले आहेत. हे पहा किती सुंदर झालेले आहेत, पाहून घ्या. चला तर मग पुढच्या भागात भेटू आपण. धन्यवाद.